तुम्हाला जर झटपट आणि चमचमीत अशी मटण बिर्याणी बनवायची असेल तर या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. कोणीही सहज बनवू शकेल अशी झटपट साधी सोपी अशी रेसिपी आहे. तर या पद्धतीने एकदा नक्की मटण बिर्याणी करून बघा. मटण बिर्याणी करण्यासाठी इथं मी दोन वाटी बिर्याणीचा तांदूळ घेतलेला आहे. वजनी मोजाल तर पाव किलो तांदूळ आहेत. तांदूळ आता पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. तुम्ही ही बिर्याणी करताना रोजच्या वापरातला सुद्धा तांदूळ वापरू शकता, पण वीस मिनिटंच फक्त तांदूळ भिजत ठेवा. मग तांदूळ आता पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यामध्ये आता पाणी घालू आणि अर्धा तास तांदूळ भिजत ठेवू. आता ही बिर्याणी मी कुकरमध्ये बनवणार आहे. तांदूळ भिजतो तोपर्यंत आपण बिर्याणीसाठी मटण शिजवून घेऊ. त्यासाठी कुकरमध्ये मी दोन पळी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर तमालपत्रीची दोन पानं, एक दालचिनीचा तुकडा, एक चक्री फूल, दोन हिरवी वेलची, दोन ते तीन लवंग आणि अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे. आता हे थोडं तेलामध्ये परतून घेऊ. तुमच्याकडे जे खडे मसाले उपलब्ध आहेत ते तुम्ही आवडीनुसार घालू शकता. खडे मसाले थोडे परतून घेतल्यानंतर दोन मोठ्या आकाराचे कांदे उभे चिरलेले घालू आणि कांदा चांगला सोनेरी लालसर रंगावरती मऊसर होईतोपर्यंत परतून घेऊ. तर कांदा चांगला मी परतून घेतलेला आहे. आता यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट घालू. त्याचबरोबर तीन हिरव्या मिरच्या अर्ध्या अर्ध्या कट करून घातलेल्या आहेत. हिरवी मिरची आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आलं लसूण पेस्ट कांद्यासोबत चांगली परतून घेऊ. आलं लसूणचा कच्चा वास जाई तोपर्यंत मी ही आलं लसूण पेस्ट चांगली परतून घेतलेली आहे. आता यामध्ये एक मोठ्या आकाराचा टोमॅटो चिरलेला घालू आणि टोमॅटो कांद्यासोबत चांगला मऊसर होईतोपर्यंत परतून घेऊ. बिर्याणीमध्ये दहीसुद्धा घालणार आहे, त्यामुळे एकच टोमॅटो घातलेला आहे, म्हणजे बिर्याणी आंबटसर अशी लागत नाही. तर कांद्यासोबत टोमॅटो चांगला मऊसर होईतोपर्यंत मी परतून घेतलेला आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद घालू, एक चमचा घरगुती लाल तिखट घालू. इथं मी कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. एक चमचा एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला घालू. एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला घातल्यामुळे मस्त अशी खड्या मसाल्यांची चव बिर्याणीला लागते. चवीनुसार मीठ घालू. त्याचबरोबर दोन ते अडीच चमचे मी दही घातलेला आहे. दही जर जास्त आंबट असेल तर दीड ते दोन चमचेच घाला. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर घालू. दही घातल्यामुळे मटण चांगलं मऊ शिजतं आणि बिर्याणीसुद्धा मस्त अशी चवीला लागते. आता हे मसाले चांगले तेल सुटेपर्यंत आपण बारीक गॅस करून परतून घेऊ. तर मसाला चांगला मी परतून घेतलेला आहे. आता यामध्ये स्वच्छ धुतलेलं मटण घालू. तर हे मटण पाव किलोपेक्षा थोडं जास्त आहे, साधारण साडेतीनशे ग्रॅम हे मटण आहे. तांदळापेक्षा मटणाचं प्रमाण थोडं जास्त घ्यायचं, म्हणजे मटणाची चव बिर्याणीमध्ये मस्त अशी उतरते. मटण आता चार ते पाच मिनिटांसाठी मसाल्यांसोबत चांगलं परतून घेऊ.
मटण चांगलं मसाल्यांसोबत मी परतून घेतलेलं आहे. आता हे मटण आपण शिजवून घेऊ. तर आत्ताच मी तांदळासाठी जेवढं पाणी लागतं तेवढं मी पाणी घालणार आहे. तर दोन वाटी तांदूळ घेतलेले आहेत, त्याच्या दीड पट पाणी घालायचं आहे. जर एक वाटी तांदूळ असेल तर दीड वाटी पाणी. तर इथं मी दोन वाटी तांदूळ घेतलेले आहेत, तर तीन वाटी मी गरम पाणी घातलेलं आहे. मटणाला त्याचं त्याचं असं पाणी सुटतं, त्यामुळं जेवढे तांदूळ आहेत तेवढंच मी पाणी घातलेलं आहे. आता मिक्स करून कुकरचं झाकण लावू आणि मीडियम गॅसवरती कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेऊ, म्हणजे मऊसूत असं मटण शिजतं. तर कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्यानंतर कुकर मी थंड करून घेतलेला आहे आणि मटण चांगलं शिजवून घेतलेलं आहे. जास्त मऊसूत असं शिजवायचं नाही, एक नव्वद टक्के बघू शकताय मटण शिजलेलं आहे. थोडं मटण कच्चं आहे ते तांदळासोबत मऊसूत असं शिजतं. तर आता मी गॅस चालू केलेला आहे, तुम्ही बघू शकताय मटणाच्या रश्श्याला उकळी आलेली आहे. या उकळीमध्ये आता भिजवलेले तांदूळ घालू. तांदळामधलं पाणी पूर्ण निथळून काढून टाकलेलं आहे. थोडंसं अगदी अलगद हाताने मिक्स करून घेऊ. चवीनुसार थोडं मीठ मी अजून घातलेलं आहे. तुम्हाला जर मिठाची चव कळत नसेल तर पाण्याची चव बघून मीठ घालायचं, बरोबर असं बिर्याणीला मीठ लागतं. वरून एक चमचा मी साजूक तूप घातलेला आहे. आता गॅस बारीक करून कुकरचं झाकण लावू आणि बारीक गॅसवरती कुकरची फक्त एक शिट्टी करून घेऊ. तांदूळ अर्धा तास भिजत घातलेला, त्यामुळं कुकरच्या एका शिट्टीतच बिर्याणी तयार होते. बऱ्याच वेळा कुकरची लवकर शिट्टी होत नाही, तर सात ते आठ मिनटं झाल्यानंतर गॅस बंद करायचा. तर कुकरची एक शिट्टी झाल्यानंतर गॅस बंद करून कुकर मी पूर्ण थंड करून घेतलेला आहे. आणि तुम्ही बघू शकताय मस्त झटपट चमचमीत अशी मटण बिर्याणी तयार झालेली आहे. अगदी मोकळी सुटसुटीत आणि चमचमीत अशी ही बिर्याणी तयार होते. सुरुवातीला मटण शिजवून घेतल्यामुळे झटपट अशी ही बिर्याणी तयार होते. आता बारीक चिरलेली यामध्ये कोथिंबीर घालू आणि मिक्स करून घेऊ. गरम गरम ही बिर्याणी रायत्यासोबत किंवा अशीसुद्धा खायला मस्त लागते. तर तुम्हाला जर ही घरी उपलब्ध असलेल्या साहित्यात झटपट तयार केलेली मटण बिर्याणी आवडली असेल तर नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका झटपट रेसिपीसोबत. धन्यवाद.